नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आजही आम्ही एक विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत. काही दिवसापूर्वीपासून आम्ही घनकचऱ्यावरती वारंवार आमच्या बातम्यातून व आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार बातम्या करतोय की हा ठेका आहे मजुरांचा, यामध्ये मुकादम व वाहन चालक हे ठेकाच नाही आहे. तसंच मजुरांच्या वती होणारे अन्याय हे देखील आम्ही याच्यातून वारंवार दाखवत आहेत की मजुरांच्या बरोबर म्हणजे त्यांना पेन्शन दिली जात नाही आहे, त्यांना लीव सॅलरी दिली जात नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही वारंवार आमच्या बातम्यातून व आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही उलगडा करतोय. आज आम्ही म्हणजे नालासोपारा आणि विरारच्या मध्ये जो मार्केट आहे सेंट्रल पार्क, तिथे म्हणजे काही जो ठेकेदार आहे त्याची म्हणजे जे लोकं होती ती कचरा उचलत होती आणि आम्ही लोक जसं तिथे व्हिडिओ करायला घेतला तसं ती लोकं म्हणजे पळून गेली. आता त्यांना पळून जाण्याची काय गरज होती? जर तुम्ही कचरा उचलत होता ते लिगल पद्धतीने उचलत होतात. तसं त्या मजुरांच्या गळ्यात ना ID होता, ना I card होता, न त्यांच्या हातामध्ये हँडग्लोव्ज होते, न गमबूट होते, काहीच नव्हतं आणि तो कचरा उघड्यावरती होता. हा रोगराईचा हे नाही आहे का? तसंच आज आम्ही दुसरा एक प्रकार बघितला की या लोकांची जी बायोमेट्रिक हजेरी आहे ती म्हणजे आपलं काय बोलतात चंदनसारचा जो दवाखाना आहे त्या दवाखान्याच्या मध्ये होती. तर दवाखान्यामध्ये हे लोक बायोमेट्रिक हजेरी कशी काय ठेवू शकतात? आणि ह्यांना सांगितले की बायोमेट्रिक हजेरी ही अंगठ्याची नसली पाहिजे, फेसची असली पाहिजे. तरीसुद्धा यांच्याकडे एक सर्व लोकांकडे एक पिवळ्या कलरचं कार्ड आहे, त्याच्यावरती हे लोक हजेरी घेतात. म्हणजे हे लोक एक प्रकारे बघा किती प्रकारे हे लोक म्हणजे हे ठेकेदार व आरोग्य निरीक्षक हे मिळून संगनमताने हा सगळा प्रकार करत आहेत. आता हे बघणं गरजेचं आहे की मार्केटमधला कचरा या लोकांना उचलायचा होता का? हा अधिकार या लोकांना आहे का? मार्केटमधला कचरा ज्याला उचलत होते त्यावेळेला त्यांना पळून म्हणजे ते लोक पळून गेले. याचाच अर्थ की यामध्ये काहीतरी म्हणजे घोळ आहे की यांना हा उचलायचा नसेल तर त्या लोकांना पळून जायची काय गरज होती या सर्व गोष्टींची. आणि तसंच त्या कचऱ्याच्या इथे जी गाडी आहे त्याची देखील आम्ही चौकशी करायला सांगणार आहोत की त्याच्या ह्या सर्व गोष्टींच्यावरती आयुक्तांनी उच्च स्तरावरती चौकशी करावी आणि हा सगळा जो भ्रष्टाचार चाललेला आहे घनकचरामध्ये हा कुठे ना कुठेतरी थांबला पाहिजे.